राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक इथल्या शेतामध्ये उघड्यावरती तळ मांडून ठेवलेल्या बकऱ्या काही दिवसांपूर्वी अज्ञातांनी चोरून नेल्या होत्या. यामध्ये सुमारे अडीच लाखाचा मुद्देमाल लंपास केला होता. याबाबतीत फिर्याद मेंढपाळ युवराज बाळू जोग यांनी राधानगरी पोलिसात तक्रार केली होती. अखेर चार आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. तर राशिवडे येथील मेंढपाळ युवराज बाळू जोग यांची अडीच लाखांहून अधिक किमतीच्या बकऱ्या चोरीला गेल्या होत्या. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार राधानगरी पोलिसांनी याबाबत तपास करत मेहबूब मुलतानी, राजासाब मुलतानी यांनी सदरची बकरी चोरून नेऊन विक्री केल्याचं निष्पन्न केलं. दोन्ही संशयित आरोपी बेळगाव जिल्ह्यातील हुकेरी तालुक्यातील हाजीनथी इथले आहेत. या बकऱ्या चोरून नेऊन त्यांनी बेळगाव इथल्या मोहम्मद शाहिद काकर आणि परशुराम पवार यांना विकले असल्याचं स्पष्ट झालंय. तर पोलिसांनी राशिवडेसह बेळगाव परिसरामध्ये तपास करत ही चोरी उघडकीस आणली. राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक इथे मेंढपाळांनी चोरीची जाळी मारून बकरी ठेवली होती. यामध्ये संबंधित आरोपींनी पंचवीस पांढऱ्या बकऱ्या लंपास केल्या आहेत. तर पोलिसांनी तर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज पाहिले असता एक ओमनी गाडी रात्री गेल्याचं दिसून आले. त्यावरून अखेर पोलिसांना आरोपींना शोधण्यात यश आले. पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पल्लवी पवार, के एम खामकर, किरण पाटील, रघुनाथ पवार, रणधीर बरोटे यांनी हा तपास पूर्ण केला.